कलप्पा दादा, संघर्षताई म्हणतात, कलप्पा दादा नमस्कार. काय पण प्रताप दादा आहे. जय शिवराय, जय शिवराय. आत्ताच दाखवलं. हो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हो, स्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. कलप्पा दादा, तुमचं आमचं नातं काय? जय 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 जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हो प्रताप भाऊ नमस्कार. कल्पा म्हणतात, प्रताप दादा नमस्कार. बघा, 31stचं स्वागत करण्यासाठी कशी लाईटिंग केलेली आहे छानपैकी. हो, छान हॉटेल आहे. बघा इकडे, इथं पण जाणार आहोत आपण. हो, आओ क्या अंदर? <laughs> अभी गया था उधर, कोल्हापुरी कट्टा में गया था. हाँ, कोल्हापुरी कट्टा में गया था मैं. हो मित्र, चला आपण मी इथंच राहिला आहे, भारतीवरला राहिला आहे. आत्ता कोल्हापूरवाल्याकडे गेलतो.
बगल वाला भी शॉप है.
हाँ, मैं इधर रहता हूँ मैं. हो, आवाज म्यूट केला होता तिथे. हो, आता आता आवाज चालू केलेला आहे. बघा मित्र, आपण परत एंट्री एंट्री दाखवूया परत. बघा. हो, ते दादांशी बोलत होतो ना, म्हणून इथं गाणं चालू होतं. बघा, एकदम जुनी पद्धतीचं हॉटेल आहे. दरवाजा बघा कसा जुना आहे. डेकोरेशन केलेलं आहे. पलीकडेच माझं घर आहे. समोरचं जे हॉटेल दिसतं तिथं आपण आत्ता गेलो होतो. हो, ह्या हॉटेलमध्ये गेलो होतो आपण, कोल्हापुरी कट्टा. आत्ता आपण आलेलो आहोत <coughs> ट्रॅव्हलर्स कॅफे. हो, ट्रॅव्हलर्स कॅफे. बघा, चला आपण एंट्री करूया. दरवाजा बघा किती छान आहे. Welcome मित्र. आणि बघा, खुर्च्यांची अरेंजमेंट पण किती छान केलेली आहे. हो, welcome welcome. हो, सगळं ट्रॅव्हलचं सगळं त्यांनी दाखवलेलं आहे. हर्द्रागुल टॉप हे बघा. सगळ्या त्यांच्या आठवणी, त्यांच्या मेमोरीज इथं त्यांनी लावलेल्या आहेत त्यांच्या हॉटेलमध्ये. It's yummy. बघा, दादा बसलेले आहेत आमचे. हो, उद्या 31st आहे. उद्या भरपूर गर्दी राहणार आहेत बघा. हो, हे आपले ओनर आहेत, त्यांनी आपल्याला परमिशन दिलेली आहे. हो.
हो, बघा कसे काका कसे सगळ्यांमध्ये जाऊन हसून मिसळून लाईव्ह घेतात की नाही. पब्लिक लाईव्ह, पब्लिक लाईव्ह, काका फेमस आहेत पब्लिकमध्ये. हो, पब्लिकमध्ये जायचं. हो, you are beautiful. बघा किती छान छान सजावट केलेली आहे. हो, अशी रांगोळी काढली होती मी. हो, मी रांगोळी काढतो ना, अशी काढली होती मी रांगोळी. बघा काका दिसले का समोर काचेमध्ये? हो, काकांची style, Marathi one man show. चला, एक 10 मिनटं राहिलेत, आपली बॅटरी पण लो आहे. चला, उद्या भरपूर गर्दी राहणार आहे. <coughs> चला, बाय बाय मित्र, धन्यवाद. कल आता है, कल परसों भैया जी, परसों आके अपना वो कोल्हापुरी कट्टा वाले ने भी बुलाया मुझे, बोले होटल का व्लॉग लो, तुम्हारा भी लेंगा. हो मित्र, बघा. हो मित्र, 2 मिनटं चष्मा लावतो. इन्कलाब जिंदाबाद. हो बघा, इन्कलाब जिंदाबाद. हो, 10% बॅटरी राहिलेली आपली मित्र. लाईव्हला बॅटरी भरपूर लागते. डॉक्टर अंकुश आले, 17 नंबर लाईक डन केले. हो.